नमस्कार सगळ्यांना, मी Sonali तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे आहे विक्रोळी स्टेशन आणि मी असल्फा, साकीनाका, त्याच्यानंतर घाटकोपर, जवळपास हा सगळा एरिया पालथा घालून आहे ना विक्रोळी स्टेशनला आली होती. काय करून आली होती ते तुम्हाला पुढे दिसेलच. तर मला जायचं होतं विक्रोळीवरून भांडुपला, तर मी लोकलने प्रवास करत होते आणि तुम्हाला दिसतंय खूप जास्त गर्दी असते या टायमाला, कारण त्या बाजूला जायला खूप जास्त गर्दी होते. आणि या गर्दीमध्येच ना इथे एका स्त्रीला चक्करसुद्धा आले होते, पण कशीबशी मी आपली भांडुपला पोचले. आणि भांडुपला पोचल्याच्या नंतर आहे ना खरंच खूप मस्त वाटतं, जसं आपल्याला गावाला गेल्यावर कसं वाटतं सेम तसंच की आता मी माझ्या घराकडे म्हणजे जाणार आहे. तर मग असं भांडूप स्टेशनला मी पोचले आणि घरी जाऊन पूजा करायची होती, तर म्हटलं की घरी जाता जाता फुलं घेऊन जाऊया, कारण मग परत मग मला सकाळी फुलं नाही मिळत आणि सकाळी पूजा करायची असते. तर मी चाफ्याची फुलं घेतली, कारण स्वामींना चाफा खूप आवडतो. तर मला इथे 20 रुपयाची मला वाटतं 7 ते 8 चाफा होते, 8च्या 8च होते मला वाटतं. तर असे मिळतात, कधी 8 मिळतात, कधी 10 मिळतात आणि चांगले फ्रेश मिळतात. कारण आणि मी माझ्याकडे काही फ्रीज वगैरे आहे नाही, तर मी त्यांना सांगून घेते की मला चांगली फुलं द्या, कारण मग ती खराब व्हायला नको. कारण कधी कसं होतं, पावसाच्या पाण्याने कधी कधी खराब होतात. आता पाऊस वगैरे पडतो तर कधी काळी पडतात, कधी कधी त्याच्या पाकळ्या गळून पडतात. आणि नुकतंच इथे मार्केट लागत होतं, म्हणजे गर्दी होते इथे मार्केटला आणि खूप गोष्टी इथे मिळतात. भाज्या म्हणजे भाज्या, फळं वगैरे सगळं अगदी स्वस्त भावात मिळतं भांडूपमध्ये. आणि इथे बससाठी गर्दी लागते. तर 605, 606, 607 अशा वेगवेगळ्या बस इथे जातात आपापल्या म्हणजे परिसरामध्ये. तर आत्ता झाले घरी, अजून फ्रेश पण नाही झाली, अजून फेस वॉश नाही केला, फेस वॉश बाकी आहे. आणि सकाळी लवकर गेले होते घरामध्ये, त्याच्यामुळे थोडीशी कामं पण बाकी आहेत. तर आधी फ्रेश होते, देवाची पूजा करायची आहे आणि थोडी लादी वगैरे पण पुसायची आहे. आज मी सकाळपासून बाहेर होती आणि त्याच्यामुळे थोडासा शूट नाही केला, तर मगाशी मी थोडाफार शूट केलेला आहे. तर आज आहे ना मी खूप जास्त उन्हामध्ये फिरली आहे आणि आज पाऊस नव्हता, तर खूप जास्त ऊन होतं, त्याच्यामुळे अक्षरशः सकाळपासून ना फिरून फिरून पूर्ण फेस असा एकदम असं माती वगैरे बसेल असं झालं आहे. मगाशी थोडंसं पाणी मारलं मी, पण काही क्लीन नाही झालं. पहिल्यांदा मी काहीतरी म्हणजे वस्तू माझ्या घरामध्ये येते, म्हणजे खूप गोष्टी आणल्या आहेत घरामध्ये, पण मोठी वस्तू पहिल्यांदाच येते. काय असणार आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि खूप जास्त आनंद होते मला, कारण पहिल्यांदा म्हणजे ज्या काही इच्छा होत्या ना ते मी अशा लिहून ठेवलेल्या की मला घरामध्ये ह्या ह्या गोष्टी घ्यायच्या आहेत. तर मग त्याच्यामधली पहिली गोष्ट येते आणि तुम्ही सगळे म्हणजे जे जे ह्या व्हिडिओ बघणार आहे तुम्ही सगळे साक्षीदार आहात. ह्याच्यानंतरच आपण जे काही माझा बोलतो ना आपण म्हणजे जो काही प्रवास असेल तो तुमच्या पुढे समोर असेलच. आणि याच्यामधली पहिली म्हणजे पहिली गोष्ट माझ्या घरामध्ये येते, त्याच्यानंतर खूप साऱ्या गोष्टी येतील आणि तुम्ही पाहालच. तर आत्ताच जस्ट त्यांचा कॉल आला होता, ते तिथून निघाले आहेत, तर थोड्याच वेळामध्ये येईल. तर मला आता थोडं आवरायचं आहे आणि आता पूजा करते आधी आणि आवरून घेते.
तर हीच आहे ती वस्तू ज्याच्यासाठी मी खूप जास्त फिरले आहे. म्हणजे खूप जास्त फिरल्याच्या नंतर ही मला आवडलं होतं. हा सोफा कम बेड आहे आणि मेटलमध्ये आहे. आणि पूर्वी याच्या आधी माझ्याकडे बेड होता जो लाकडाचा होता, पण तो खूप वर्ष जुना होता, म्हणजे 11 वर्ष जुना होता, जो मला माझ्या आईने दिला होता, कारण माझं सामान त्याच्यामध्ये राहायचं, तर त्याच्यासाठी मी घेतला होता. पण तो खूप म्हणजे हे झाला होता, खराब होत आला होता, तर तो काढून मी हा बेड घेतलेला आहे. आणि हा म्हणजे मला छान खूप आवडला मला हा बेड. आणि मस्त मोठा असा स्टोरेज आहे याला, खूप जास्त सामान राहतं याच्यामध्ये. आणि पिलोज आहेत, 2 गाद्या आहेत, असं खूप छान आहे. आणि ओपन पण मस्त, म्हणजे एकदम मस्त आहे, एकदम बघता क्षणी आवडला मला हा. आणि चांगल्या प्राईजमध्ये सुद्धा मला मिळाला. तर ही आहे माझ्या घरातली पहिली वस्तू. आणि खूप छान वाटते, म्हणजे पहिल्यांदा काहीतरी घरामध्ये वस्तू आल्याच्या नंतर. आणि याच्या गाद्या पण खूप छान आहेत, अगदी खराब नाही होणार लवकर अशा गाद्या आहेत. जगायला देणार नाहीत आम्हाला ही लोकं. हिच्या नवऱ्याची आज सेकंड शिफ्ट आहे आणि तो आज घरी येणार नाही आहे, त्याच्यामुळे ही त्याला डब्बा द्यायला आले आणि मला पण घेऊन आले इकडे. आता वाजलेत 10:30. नाही, मी पैसे नाही आणलेत. 10:30 वाजता डब्बा द्यायला आलोय. फालुदा करो रोज. खाने का, खाने का. वो रबड़ी है क्या? मिल्कशेक. रबड़ी वाला भी आता है ना, उसका अलग से चार्जेस रहता है ना. घे ना नॉर्मल साधी ती आईस्क्रीम कोनवाली.
ती मला अजिबात नाही आवडत.
दुसरा कुछ नहीं है क्या कोन छोड़ के? कपमध्ये घे मग. ही आमच्या इथे केळ्याची वखार आहे, खूप म्हणजे चांगल्या भावात देतात. आणि ममता या शॉपमध्ये गेली आहे कारण तिला तो
मायक्रोवेव्ह खराब झालाय.
अच्छा,
मायक्रोवेव्ह खराब झालाय.
चोकोलावा केक आणायचा होता म्हणून, पण भेटला नाही आहे. पण आहे का त्याच्याकडे?
आहे.
मग घे ना, मेल्ट न करता चालणार नाही तुला.
चांगलं नाही लागत, मजा नाही.
न बस अशीच आता मी खाते, मला बघ.
कुठली घेतलीस?
खायचं आहे पार्सल.
चॉकलेट आहे ते पूर्ण खायला खायला.
हा.
स्पून किती देऊ? एक दोन.
एकच.
चस.
हे मार्केट एवढं मोठं भरतं आमच्या इथे, पण लवकर बंद होतं. नमस्कार बाबा. हे लोक किती मलाई खातात माहिती का?
चिकन खातो तो, चिकन पण खातो.
हे लोक आहे ना दोन ते तीन डॉग्स आहेत जे ना म्हणजे तिथे मलईवाल्याच्या इथेच उभे असतात, तर लोक त्यांना खायला घालतात. किती मलाई, मला वाटतं 100-200 रुपयाची मलाई खात असतील दिवसाला.
तो चिकन पण किती खातो.
चिकन आहे, त्याच्यानंतर हॉटेल पण आहे ना इथे. फक्त ही डेअरी लेट बंद होते, उशिरा. दहीहंडीची प्रॅक्टिस करतायत पोरं, एवढा पाऊस असून पण.
बाबल्यान टाकलेला वाद.
आई काय हे? आधीच्या काळातील झोपाळे,
आधीच्या काळातील झोपाळे.
आताच्या काळातील.
आताच्या काळातील झोपाळे. आवी.
लय बदमाश झाला, लय बदमाश झाला. मला वाटलं नव्हतं एवढा बदमाश आहे म्हणून.
तर आज झोपायची जागा बदललेली आहे. म्हणजे रोज मी अशी उभं झोपायचं आणि आता असं झोपावं लागणार आहे. ॲक्च्युली ही जागा म्हणजे ही दिशा बरोबर आहे. पूर्वी मी झोपत होते ती दिशा बरोबर नव्हती. पण काय होतं ना, हा जो बाहेरचा जो पॅसेज आहे ना, हा एवढा मोठा नाही आहे, त्याच्यामुळे बेड मी आहे ना त्या बाजूला ठेवायचे, कारण मग मला हा मोकळा पॅसेज मिळत होता. पण हा जो बेड आहे हा त्या बाजूला राहतच नव्हता, तर मग मला असाच ठेवावा लागला. पण ठीक आहे, आज माझा म्हणजे पहिली वस्तू घरात आलेली आहे, मोठी वस्तू, आणि हळूहळू अजून गोष्टी पण येतील. आणि खरंच म्हणजे हा मला खूप छान वाटतंय, म्हणजे मी सांगू नाही शकत शब्दांमध्ये, खूप मस्त वाटतंय. आणि म्हणजे माझ्या घरामध्ये, माझ्या स्वतःच्या घरामध्ये पहिली वस्तू आहे. खूप भारी वाटते आणि अजून पण गोष्टी येतील हळूहळू. आणि खरंच म्हणजे हा जो माझा प्रवास आहे ना, जो सुरू आहे, ह्याचे तुम्ही लोकं साक्षीदार आहात. खरंच जसं मी मगाशी पण म्हटलं होतं, खरंच तुम्ही याचे साक्षीदार आहात. म्हणजे पुढचा जो काही माझा प्रवास असेल किंवा पुढे काय काय गोष्टी करायच्या आहेत किंवा अजून काय काय इच्छा बाकी आहेत, त्या सगळ्या मी हळूहळू पूर्ण करणार आहे. आणि तुम्हाला पण दिसेलच. तर तुमचे आशीर्वाद राहू दे फक्त पाठीशी, तुमच्या शुभेच्छा पाठीशी राहू देत. की अजूनसुद्धा म्हणजे खूप गोष्टी आहेत ज्या तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत किंवा मला आवडेल शेअर करायला. तर ओव्हरऑल मी म्हणजे सगळं सांगेन हळूहळू, पण सगळं एकदम सांगितलं ना तर तुम्हाला नाही कळणार. काही गोष्टी अशाच डोक्यावरून निघून जातील किंवा क्लिअर नाही होणार. आणि मी तुम्हाला एक सांगेन, म्हणजे मी एक्सप्लेन व्यवस्थित करू शकत नाही किंवा कदाचित तुम्हाला ते समजू नाही शकत, त्यापेक्षा हळूहळू हळूहळू सांगेन. तर आता झोपते आहे, तर सुखाची झोप नवीन बेडवरती. तर आजचा व्लॉग तुम्हाला जर आवडला तर नक्की एक लाईक करा, लाईक करायला विसरू नका. कमेंट करा तुम्हाला कसा आजचा व्लॉग वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर खरंच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजे उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट आणि बाय बाय.